जी गरिबीतून वर येतो ना सर, त्याला गरिबीची जाण असते. आणि जो अपमानित केलेला असतं लोकांनी आपल्याला की बाबा ह्याच्याकडून काहीच होऊ शकत नाहीये, ह्याच्याकडून काहीच होणार होणारही नाहीये.
हा
आणि पहिल्यांदा माझं शिक्षण खूप कमी आहे, सातवी शिक्षण आहे फक्त, सातवी म्हणाय सातवी आहे, शिक्षण कसलंच नाही आहे.
हा हा
फक्त जी गरिबीनं मला शिकवलं सोळा सतरा अठरा वर्षापूर्वी आमचे वडील एक्सपायर झाले तेव्हा आईनं आम्हाला हालाकीच्या त्या जीवनात कसं जगवलं, त्या आईचा हाल मी बघितले डोळ्याने. काहीतरी मनात काहीतरी करून दाखवायची जिद्द होती, पण काय करावं ते सुचत नव्हतं. तेव्हा फक्त एकच प्रश्न होता, कुठे जर कामाला जाणे आणि दररोज दोन तीनशे रुपये कमवून आणणे.
बरोबर.
त्याच्यात खूप हाताला पडेल ती काम केलं. आईनं आम्हा मला बारक्या भावाला, आमची मोठी बहीण आहे, ह्या तिघांना घरकामं करून जगवलं. काहीतरी समजा माझ्या डोळ्यासमोर चित्र घडवलं होतं आणि वेळोवेळी अपमानित केलं आईला सर्वांनीच की आता काय होऊ शकणार नाही, काय नाही. काय एक जिद्द होती, चिकाटी होती. आणि एक सांगतो, एक कुठंतरी एक अपमान झालेला असतो ना, ते अपमानच एक पुरेसा अख्खं आपलं आयुष्य बदलायला.